लोकशाहीत विरोधी पक्षाची, विरोधी पक्षनेत्याची गरज असते का? विरोधी पक्ष नसेल तर देशावर त्याचा परिणाम कसा होतो? आणि संविधान निर्मितीवेळी संसदेत या विरोधी पक्षासंदर्भात कोणी कोणी कोणकोणती मतं व्यक्त केली, आज आपण याची सविस्तर चर्चा करणार आहोत. हेच सविस्तर जाणून घेणार आहोत. जनतेच्या बहुमताच्या कौलाने सरकार बनले की त्याला विना अडथळा काम करू द्यावे. विरोधकांनी प्रश्न विचारू नये, अडचणी आणू नयेत असा एक निरागस समज काही लोकांचा असतो. पण वास्तविक हा गैरसमज आहे. जनता हीच अंतिम सत्ताधारी असते आणि आपण संसदीय लोकशाही मानतो. ही जनता कोणा एकालाच शतप्रतिशत शंभर टक्के मतदान करत दे मतदान करत नाही, मत देत नाही. त्यामुळे निवडणुकीत उभ्या असलेल्या उमेदवारात ही मतं विभागली जातात. त्यातल्या त्यात ज्याला इतरांच्या तुलनेत एक मत जरी अधिक पडले तर तो निवडून येतो. त्यालाच एफ पी टी पी अर्थात फर्स्ट पास्ट the post पद्धत असेही म्हणतात. इतरांना त्याच्यापेक्षा कमी मते मिळाल्याने केवळ तीस टक्के किंवा त्याहून कमी मते मिळाली तर या पद्धतीत उमेदवार विजयी होतो. येथे सत्तर टक्के किंवा त्याहून अधिक मते वास्तविक ज्याच्या विरोधात आहे, अशा वेळी या तीस टक्के लोकांच्या मताचे मोल काय? आणि दुसरे म्हणजे जे निवडून येतात त्यांच्यात ज्या पक्षाचे उमेदवार आघाडीचे प्रतिनिधी असतात तेच बहुसंख्य असतात, तेच सरकार स्थापना करतात. अशा वेळी जनतेने निवडून दिलेल्यांपैकी जे प्रतिनिधी विरोधी बाकावर बसतात त्यांच्या मताला पर्यायाने त्यांना निवडून दिलेल्या जनतेला लोकशाही असलेल्या देशात काही महत्त्व आहे की नाही असा प्रश्न पडणे आता स्वाभाविक आहे, निश्चित आहे. म्हणून तर एखादा कायदा करायचा असतो त्यावेळी ज्यांच्याविषयी तो कायदा असतो त्यांच्याशी विचारविनिमय करून विधेयक बनवायचे असते. हे विधेयक सभागृहात मांडल्यावर सर्व लोकप्रतिनिधींना त्यावर अभ्यास करून मतं मांडण्यासाठी काही दिवसांचा अवधी द्यायचा असतो. नंतर त्या विधेयकावर चर्चा, सहमतीचा प्रयत्न करायचा असतो. ही सहमती नाही झाली तर संसदेतील प्रतिनिधींची सर्वपक्षीय संयुक्त चिकित्सा समिती बनवून तिच्याकडे हे विधेयक सोपवले जाते. या समितीच्या अहवालानंतर पुन्हा सभागृहात चर्चा व मग नंतर मतदान होते. बहुमतवाल्या पक्षाचे सरकार असल्याने सरकारी पक्ष या मतदानात विजयी होणार हे उघड आहे. मात्र हे प्रारंभीच न करता हा वेळखाऊ उपद्व्याप का केला जातो असा प्रश्न आता तुम्हाला निश्चित पडला असेल. तर ज्या भारताच्या लोकांसाठी हा कायदा बनणार असतो त्यातील जास्तीत जास्त लोकांची सहमती मिळावी म्हणून यातलाच बराचसा भाग संविधानिक नैतिकतेचा आहे. ज्यांना तांत्रिकदृष्ट्या प्रचंड बहुमत मिळाले आणि जे संसदीय लोकशाहीच्या रक्षणाला नैतिकदृष्ट्याच बांधील नाहीत ते बहुमताच्या जोरावर कोणतीही चर्चा न करता कायदे मंजूर करतात. हे आपण भाजपच्या गेल्या दोन राजवटीत अनुभवलेले आहे. या अठराव्या लोकसभेत विरोधकांची संख्या वाढली आहे. त्यामुळे येथे भाजपला सत्तेसाठी अन्य पक्षाची मदत घेऊन सरकार स्थापना करावे लागले. म्हणून तर वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे चर्चेसाठी गेले. याही वेळी भाजपला एक हाती बहुमत असते तर शेतकऱ्यांचे कायदे किंवा अन्य विधेयकाप्रमाणे बहुधा तेही विना चर्चेनेच मंजूर केले असते त्यांनी. केवळ संसदीय संरचना म्हणून नव्हे तर लोकशाहीच्या रक्षणासाठी विरोधी पक्षाची गरज किती अनिवार्य आहे. त्यामुळे आता बहुमतवाल्या पक्षाने तसेच जनतेनेही घटनात्मक नैतिकता काय असते हे आपल्या मनात रुजवणे नितांत आता गरजेचे आहे. स्वातंत्र्य चळवळीत आणि त्यानंतर संविधान सभेत तसेच पुढेही यावर गंभीरपणे बोलले गेले. याच निमित्ताने त्यातल्या काहींची नमूद नोंद आपण आता पाहूयात. इंग्रजांनी सत्ता राजांकडून राजेशाही राजवटीतून काढून घेतली असली तरी स्वतंत्र भारताची सत्ता ही जनतेला सुपूर्द होणार हे स्पष्टच होते. त्यामुळे ही सत्ता काय प्रकारची असेल व त्यासाठी जनतेला कसे सिद्ध करायचे असेल याच्या चर्चा स्वातंत्र्य चळवळीत होत होत्या. एकोणीसशे पंचवीस साली यंग इंडियात महात्मा गांधींनी सत्तेचे नियमन आणि नियंत्रण करण्याची क्षमता वृद्धिंगत करणारे शिक्षण जनतेला देण्याची गरज आहे असे अधोरेखित केले होते. संविधान सभेत सक्षम विरोधी पक्षाच्या आवश्यकतेविषयी अनेकदा प्रस्तावही मांडण्यात आले होते. नेहरूंनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावावर चर्चा करताना सतरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी मिनो मसानी म्हणतात की लोकशाहीचा अर्थ एका पक्षाने सर्वकष सत्ता ताब्यात घेऊन विरोधी पक्षांना दडपणे आणि त्यांना मुक्तपणे काम करू न देणे, तसेच स्वातंत्र्य व लोकशाहीत त्यांना समान संधी नाकारणे नव्हे, अशी कृत्ये करणाऱ्या पक्षाला लोकशाही विरोधी म्हणतात असे मसानीचे मत होते. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मूलभूत अधिकारांच्या चर्चेत भाग घेताना सोमनाथ लाहिरी या अधिकाऱ्यामुळे देशात मुक्त वातावरणाला तसेच राजकीय विरोधकांच्या वाढीला अवसर मिळालाय. पुढे त्यांची अधिक स्पष्टता करताना ते म्हणतात की राजकीय विरोधकांना त्यांची मते व्यक्त करण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य हवे. त्यांना त्यांचे स्वा स्वतःचे निष्कर्ष काढण्याची मुभा हवी. त्यांच्या बोलण्यावर कोणताही लगाम नको आहे. या सरकारची मला घृणा येते हेही विरोधक बाक विरोधी बाकावर बसलेले मंडळी थेट बोलू शकले पाहिजेत, अन्यथा ते विरोधक कसे राहतील? विरोधकांचा आवाज दाबण्यातून लोकशाही विकसित होणं होऊच शकत नाही असे मत त्यावेळी लाहिरी यांनी नमूद केले होते. झेड एच लारी आठ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संविधान सभेतल्या चर्चेत विरोधी पक्षनेत्याच्या पदाला घटनात्मक मान्यता देण्याची मागणी ते करतात. दक्षिण आफ्रिका, इंग्लंड तसेच इतरही देशात अशी मान्यता असून त्यास तिथे पगारही मिळतो हे निदर्शनास आणून आपल्याकडेही विरोधी पक्षनेत्याला असा पगार दिला जावा अशी सूचना ते करतात. ते पुढे म्हणतात की मसुदा समितीच्या दुरुस्त्यांमध्ये राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी नेमलेल्या सल्लागार समितीत विरोधी पक्षनेता या पदाची दखल घेतली गेली तथापि हे पद केंद्र आणि राज्यामध्येही असायला हवे. वीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा संविधानाच्या अनुच्छेद शहाऐंशीमध्ये विरोधी पक्षनेत्याला पगार देण्याची नोंदही असावी अशी ही दुरुस्ती झेड एच लारी सुचवतात. टी टी कृष्णमाचारी आणि अनंत शयनम अयंगार यांनी लारींची विरोधी पक्षनेत्यांची गरज तत्वतः मान्य केली होती, मात्र घटनेत त्याची तरतूद करू नये असेही मत त्यावेळी त्यांनी मांडले होते. भविष्यात संसदेने त्याबद्दल कायदा करावा अशी सूचनाही अयंगर करतात. या सूचनेशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहमती दर्शवतात. मात्र हे घटनेत येत नसल्यामुळे पुढे एकोणीसशे सत्याहत्तर साली संसद विरोधी पक्षनेत्याच्या या मुद्द्याबद्दल कायदा होतो. या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संसदीय लोकशाहीच्या यशासाठी आवश्यक बाबींचे संविधान सभेत तसेच अन्यत्र बरेच त्यांनी चिंतन, बराच त्यांनी अभ्यास केलेला होता. बाबासाहेबांनी भारतीय जनतेला लिहिलेल्या खुल्या पत्रात याबाबतचे विवेचन केलेले आहे, आपण ते पाहू शकता. बाबासाहेबांनी भारतीय जनतेला लिहिलेल्या खुल्या पत्रात याबाबतचे विवेचन केलेले आहे. भारतीय संविधान घडणीदरम्यान हे सारे विचार त्यांच्या डोक्यात असणार हे लक्षात घेऊन त्यातल्या काहींची नोंद आपण येथे घेणे आवश्यक आहे. बाबासाहेब त्यावेळेस म्हण म्हणत होते संसदेत की ज्या प्रश्नावर कायदेमंडळांना निर्णय घ्यायचा असतो त्या प्रश्नाच्या दोन्ही बाजू लोकांपुढे जाणे जरुरीचे आहे. त्यासाठी त्या ओघानेच दोन पक्षांची आवश्यकता असते. एकच पक्ष दोन्ही बाजू निसर्गता मांडू शकत नाही. एक पक्षीय कारभार म्हणजे निव्वळ हुकुमशाही आहे, दुसरे काही नाही. हुकुमशाही टाळण्यासाठी दुसरा पक्ष जरुरीचा आहे, ही मूलभूत बाब आहे. लोकशाहीचे महत्त्वाचे अंग म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्याच्या रक्षणासाठी विरोधी पक्षाची आवश्यकता आहे. बाबासाहेब पुढे म्हणतात की विरोधी पक्ष असतो त्यावेळी भाषण स्वातंत्र्य व आचार स्वातंत्र्य याचा लाभ होतो. विरोधी पक्ष नसल्यावर लोकांचे हे मूलभूत अधिकार धोक्यात येते. मग एक पक्षीय सत्ताधारी या मूलभूत हक्कांची पायमल्ली करतो, त्यांना जाब विचारायला कोणीच नसते. पुढे बाबासाहेब अजून पुढे जाऊन म्हणतात माध्यमांविषयी की माध्यमांची तटस्थता विरोधी पक्षासाठी निकडीची असते. माध्यमे, मीडिया सरकारधार्जिणी कशी काय बनतात, विरोधी पक्षाच्या टीकेला योग्य स्थान कसे देत नाहीत याबाबत मात्र ते खंत व्यक्त करतात. सत्ताधारी पक्षाला आपल्या धोरणाचे व राज्यकारभाराचे समर्थन आणि त्या पक्षात नसलेल्या लोकांच्या शंकांचे निरसन सततपणे करावे लागते. दुर्दैवाने आपल्या देशातील बहुतेक वर्तमानपत्रे सरकारी जाहिरातीच्या उत्पन्नासाठी म्हणा किंवा अन्य कारणासाठी म्हणा सरकारी पक्षाला उचलून धरतात. सत्तारूढ पक्षाच्या सदस्यांनी केलेल्या भाषणांची इतिवृत्ते रकानेच्या रकाने भरून काढतात. ही वृत्तपत्रे प्रसिद्ध करतात. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी केलेली भाषणे अगदी त्रोटकपणे शेवटच्या पानावर कुठेतरी कोपऱ्यात छापलेली जातात.
बाबासाहेबांची ही निरीक्षणे, ही विधाने सत्तर वर्षापूर्वीचे आहेत आणि आजची भारतीय मीडियांची, माध्यमांची परिस्थिती पाहता हे काहीच गंभीर वाटणारे नाहीत. बाबासाहेबांची ही विधाने तंतोतंत आजही लागू होतात. आज माध्यमांनी याबाबतची अवनत अवस्था गाठली आहे. अलीकडेच तर आपल्या देशात त्या गोदी मीडिया ही व्याख्याच, ही संज्ञाच प्रचलित झालेली आहे. अशा काळात संसदीय लोकशाहीच्या रक्षणासाठी विरोधी पक्षाचा अवकाश जपणे आणि तो अधिक अर्थपूर्ण होणे जास्त महत्त्वाचं आहे. मला विश्वास आहे की आता तुम्हाला कळाले असेल की विरोधी पक्ष व विरोधी पक्ष नेते हे लोकशाहीसाठी किंवा लोकशाही देशासाठी किती महत्त्वाचे असते आणि लोकशाही पक्ष लोकशाहीमध्ये विरोधी बाकावर एक हाती सत्ता जावी किंवा विरोधी पक्ष नसावा किंवा विरोधी पक्ष नेते नसावे, फक्त नावालाच असावे, यांसाठी हा सविस्तर व्हिडिओ एपिसोड बनवलेला आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते अवश्य तुम्ही प्रतिक्रिया देऊन कळवा. धन्यवाद. मी Sushant Gavali.